संभाजीनगर आदिवासी मुलींचा आणि मुलांचे जे वसतिगृह आहे त्यांचा मात्र आता जिल्हाधिकारी कार्यालयावरती विविध मागण्यासाठी मोर्चा काढण्यात आलेला आहे. नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे हे आपण जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत काही विद्यार्थी आहेत. तुम्ही आज मोर्चा काढलेला आहे, नेमकं तुमच्या काय मागण्या आहेत?
सर, आमचे जे आदिवासी वसतिगृह आहे ना, त्याच्यामध्ये जे सोयीसुविधा आहे ते म्हणजे परिपूर्ण उपलब्ध नाही. जसं की वापरायला पाणी, प्यायचं पाणी, अजून साफसफाई वगैरे असं कर्मचारी वेळेवर उपलब्ध राहत नाही. अजून जे आमचे DBDचे हे ते काम असतात ते वेळेवर करून देत नाही, पेंडिंगला असतात. त्याच्यामुळं मग हे करतो. आणि मेन म्हणजे अजून TRTचं जे आहे ना, त्याच्यामध्ये वाढ करून देण्यात यावी अशी.
नक्कीच त्यांनी जे आहे तर अनेक मागण्यासाठी हा मोर्चा जो काढण्यात आलेला आहे. आपण आणखी काही जाणून घेऊया की नेमकं त्यांचं काय मत आहे हे देखील जाणून घेणार. काय सांगाल तुम्ही, जो विद्यार्थ्याच्या समस्या आहेत, काय नेमकं समस्या, बेसिक समस्या काय?
विद्यार्थ्यांची बेसिक समस्या हीच आहे की ज्या विद्यार्थ्यांच्या वसतिगृहाला प्रवेश मिळाला नाही अशा विद्यार्थ्यांसाठी पंडित दीनदयाळ स्वयं योजना आहे, परंतु त्या योजनेचे 1100 ॲप्लिकेशन पेंडन्सी आहे जे औरंगाबाद प्रकल्प कार्यालयात, आणि असे 10,000 ते 20,000 विद्यार्थ्यांचे ॲप्लिकेशन हे पेंडन्सी आहे पूर्ण महाराष्ट्रात. आणि याबद्दल जेव्हा आदिवासी विकास मंत्र्यांना आमचे सहकारी मित्र काहींनी भेट दिली, परंतु त्याच्यावर कुठल्याही प्रकारे त्यांनी प्रत्युत्तर दिलं नाही. आता हा विद्यार्थी आहे पूर्ण शिक्षणापासून वंचित राहतोय. आदिवासी विद्यार्थी हा खेड्यापाड्या वस्तीमधून तो शहरात येतो शिक्षणासाठी, आणि अशा प्रकारे निष्काळजीपणे सरकारच्या निष्काळजीपणामुळे जर आदिवासी विद्यार्थी जर शिक्षणापासून वंचित राहतोय तर मग हे खरं तर अन्याय होतोय आणि या मागे सरकारने लक्ष दिलं गेलं पाहिजे, हीच आमची विनंती असणार आहे. आणि जे काही महाविद्यालय आहेत ते आदिवासी विद्यार्थ्यांकडनं स्कॉलरशिपच्या व्यतिरिक्त अतिरिक्त रक्कम ही विद्यार्थ्यांकडनं आकारली जाते. त्याचबरोबर जे काही शासन निर्णय आहे आदिवासी वसतिगृहाचे जे मुलांचे काही ॲडमिशन प्रणालीचे पंडित दीनदयाळ स्वयं योजनेचे, त्याच्यात दुरुस्ती करून प्रत्येक जो विद्यार्थी महाविद्यालयाला प्रवेश करतोय त्या प्रत्येक विद्यार्थ्याला त्या वसतिगृहाचा आणि पंडित दीनदयाळ स्वयं योजनेचा लाभ दिला गेला पाहिजे.
नाही, मला सांगा, एकीकडे जर विद्यार्थ्याच्या वसतिगृहाचा डागडुजीचा प्रश्न आहे आणि आजकाल ज्यांच्या खाण्यामध्ये आळ्या निघतात, जो खाण्याचा जो दर्जा आहे जेवणाचा तो देखील कुठे खालावला आहे.
या सरकारने काय केलेलं आहे की जेव्हा आधी मेस चालू होती आमच्या आदिवासी विकास विभागामध्ये, आमची हीच मागणी होती की आम्हाला मेसची सुविधा उपलब्ध करून द्या, परंतु त्यांनी 2017 पासून विद्यार्थ्यांना डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBT ही विद्यार्थ्यांना दिली जाते, ती वेळेवर दिली जात नाही. त्यातल्या त्यात विद्यार्थ्यांची पंडित दीनदयाळ जी स्वयं योजना आहे त्या DBT रक्कममध्ये आताही त्याची DBT रक्कम मिळाली नाही विद्यार्थ्यांना. विद्यार्थी हा पूर्णपणे उपाशी कुठंतरी फिरतोय, परत गावाकडे गेला, शिक्षणापासून पूर्णपणे वंचित राहतोय. आता महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आम्ही मागणी करतो तर सरकार कुठेतरी आमच्या अगेन्स्टमध्ये जातंय आणि समाज कल्याणला जर मेस चालू असेल तर मग तुम्ही आदिवासी विकास विभागाच्या वसतिगृहाला का मेस चालू करत नाही, हा आमचा मुळात प्रश्न आहे. आमची हीच मागणी आहे, जर तुम्ही वेळेवर DBT वाढवत नसतील, DBT वेळेवर टाकत नसतील तर मग आम्हाला भोजन व्यवस्था चालू करून द्या, दुसरा काही पर्याय नाही. आणि जर समजा अशाच प्रकारे जर निष्काळजीपणाने जर केला आदिवासी विकास मंत्र्याने वगैरे तर याच्यापेक्षा मोठं आंदोलन हे पूर्ण आदिवासी विद्यार्थी करतील, उपोषण करतील किंवा मग सरकारच्या विरोधात जे काही संविधानिक हक्क आहे त्याच्या माध्यमातून उलगुलान करण्यासाठी सगळे विद्यार्थी रेडी आहेत.
नक्कीच आपण जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे विद्यार्थी जे आहे, आदिवासी विद्यार्थी आहेत, या ठिकाणी आंदोलन करतात. विविध मागण्या आहेत, त्या मागण्यासाठी मात्र हे आंदोलन जे सुरू आहे आणि जर सरकारने वेळेत यांची दखल जर घेतली नाही तर यापेक्षाही अनेक तीव्र स्वरूपाचे आंदोलन यापुढे आपल्याला पाहायला मिळतील असं वक्तव्य देखील आंदोलकांनी केले आहे. Sanjay Iyer, LS news, Chhatrapati Sambhajinagar.